मैं सोचता हूँ डीसीपी साहब को लेके चलते हैं उधर ही
Your right side, your right, your right side.
मस्त मजा आएगा एक।
हो गया, हो गया, हो गया, हो गया.
ते आढाव साहेब तुमचा पण आभार मानत आहे. कोणी लीक नाही केली आपण.
अरे यार.
भाई बस करो, हो गया ना अभी?
हाँ
तो झाला नेक्स्ट.
हो गया.
मालवणीमध्ये आम्हाला एक व्यक्ती एम डी ड्रग्ज सोबत सापडला होता. एक ग्राम ड्रग्ज होती, अ, इब्राहिम शेख नावाचा. त्याला अटक केल्यानंतर ज्यावेळी पोलिसांनी पूछताछ केली सप्लाई रूटबद्दल, तर लालजीपाडावरून त्याला अशी सप्लाई आली असा समोर आला. तर त्या इंटेलिजन्सला आम्ही वर्कआउट करून परवा रात्री लालजीपाडाच्या एका घरवर रेड टाकली, तर तिकडे मोठ्या प्रमाणात एम डी ड्रग्ज मॅन्युफॅक्चर करण्याचे केमिकल्स, इक्विपमेंट्स, लॅबचे सगळे फ्लास्क वगैरे असे इक्विपमेंट तिकडे सापडले. आणि तिकडे एका व्यक्ती पण स्पॉटवरच रंगे हात ते सगळा करताना सापडला, ज्याचं नाव नूर आलम मोहम्मद आलम चौधरी, जो की शिक्षणनी पण B H M S doctor आहे. तो तिकडे आम्हाला भेटला आणि तो स्वतः तिकडे हा एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट रन करत होता. सगळे केमिकल्स मिक्स करून त्याच्यातून एम डी ड्रग्ज तयार करत होता. पाचशे ग्रामपेक्षा जास्त एम डी ड्रग्ज रेडीमेड तिकडे आम्हाला अवस्थामध्ये भेटला, ज्याची किंमत इंटरनॅशनल मार्केटमध्ये एक कोटीपेक्षा जास्त आहे. तसेच बरेच केमिकल ज्यातून ड्रग्ज मॅन्युफॅक्चर तो करणारा होता आणि काही अर्धवट तयार माल पण तिकडे पोलिसांनी जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये आरोपीला ताब्यात घेऊन आम्ही आता पुढची तपास याच्यामध्ये सगळे लिंकेजी शोधण्याचं काम करत आहोत.
Thank you sir, thank you sir.